बीड जिल्ह्यातील कपिलधार येथे वीरशैव लिंगायत समाजाचं श्रद्धास्थान मन्मथ स्वामी महाराज यांची मोठी यात्रा भरते. या यात्रेसाठी अवघ्या भारतातून भाविक भक्त आणि लिंगायत समाज बांधव उपस्थित राहतात. त्याच अनुषंगानं कर्नाटक राज्यातून, आंध्रातून व तेलंगणा राज्यातून सुद्धा भाविक भक्त त्या ठिकाणी येतात. अंबाजोगाई शहरातून दरवर्षी तेलंगणा राज्यातील कामारेड्डी जिल्ह्यातील बिचकुंदा येथून असंख्य लिंगायत समाज बांधव अंबाजोगाईहून कपिलधारकडे रवाना होतात. तसंच बिचकुंदा येथील परमपूज्य श्री प ब्र एकशे आठ सद्गुरू सोमलिंग शिवाचार्य महाराज यांची पालखी अंबाजोगाईतून कपिलाधारकडे रवाना होते. शनिवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी बिचकुंदा येथील सद्गुरू सोमलिंग शिवाचार्य महाराज यांची पालखी अंबाजोगाई शहरातील रविवार पेठ भागात दाखल झाली. प्रारंभी महात्मा बसवेश्वर चौक, रविवार पेठ या ठिकाणी केज विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं भाजपचे युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांनी पालखीचं स्वागत करून सद्गुरू सोमलिंग महाराजांचा सत्कार केला. तसंच यावेळी पालखीच्या स्वागताची जोरदार तयारी युवा नेते शैलेश पद्माकर स्वामी यांच्या वतीनं करण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी आणि विद्युत रोषणाईनं संपूर्ण परिसर उजाळून निघाला. दिंडी अंबाजोगाई शहरात दाखल होताच शहरातील पाच कुटुंबियांच्या वतीनं सद्गुरू सोमलिंग महाराजांची आरती करून पूजन करण्यात आलं. त्यानंतर उपस्थितांच्या वतीनं सद्गुरू सोमलिंग महाराजांचं स्वागत माजी उपनगराध्यक्ष गिरीधरलाल भराडिया, भाजपचे शहराध्यक्ष संजय भैया गंभीरे, माजी उपनगराध्यक्ष सारंगभाई पुजारी, ज्येष्ठ नेते उल्हासकाका पांडे, युवा नेते गोविंद शिंपले, प्रशांत अदनाक, बालाजी शेरेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यासोबतच सर्व वीरशैव लिंगायत समाज बांधवांनी महाराजांचं उत्स्फूर्त स्वागत करून श्री गुरु शंभुलिंग शिवाचार्य महाराज मठ संस्थान येथे आरती करून उपस्थित पालखीतील भाविक भक्तांच्या निवासाची व भोजनाची व्यवस्था वीरशैव समाज बांधव अंबाजोगाईच्या वतीनं करण्यात आली. भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज मठ संस्थान येथे माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी यांनी सद्गुरू सोमलिंग महाराज यांचं अंबानगरीत स्वागत करत पदस्पर्श करून आशीर्वाद घेतले. त्यांच्यासोबत माजी नगरसेवक गणेशदादा मसने, अंकुश हेडे, सुनील व्यवहारे व इतर उपस्थित होते. तसंच युवा नेते शशांक सतीश नाना लोमटे, सिद्धू लोमटे व इतरांनी महाराजांचे आशीर्वाद घेतले. या दिंडीतील महिला व पुरुष भाविक भक्तांची सर्व वीरशैव समाज बांधवांनी मनोभावे सेवा केली. या पालखीला गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा आहे.
त्यासोबतच पालखीचं स्वागत करण्यासाठी या परिसरातील सर्व जाती धर्माचे नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरवर्षी सद्गुरू सोमलिंग महाराज यांची पालखी अंबाजोगाई शहरात दाखल होते. पालखीतील सर्व भाविक भक्तांची निवासाची व भोजनाची व्यवस्था ही सर्व वीरशैव समाज बांधवांच्या वतीनं केली जाते. या निमित्तानं सर्व वीरशैव समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात, असं युवा नेते शैलेश पद्माकर स्वामी यांनी वार्ता प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
हर हर महादेव, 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 हर हर महादेव. हर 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 हर.
कुठल्या?
नित्य चाले अन्नदान, तिथे येतील अन्नदान, काही शिवाचे गुणगान, करी परमात्म्याचे ते ध्यान. नित्य चाले अन्नदान, तिथे येतील अन्नदान, काही शिवाचे गुणगान, करी परमात्म्याचे ते ध्यान. भगवे पताका घेऊन झेंडा दिंडी साजली, भगवे पताका घेऊन झेंडा दिंडी साजली. खंडय्यप्पा माऊली हो सोमय्यप्पा माऊली, खंडय्यप्पा माऊली हो सोमय्यप्पा माऊली, खंडय्यप्पा माऊली हो सोमय्यप्पा माऊली, खंडय्यप्पा माऊली हो सोमय्यप्पा माऊली.
भावभक्तीच्या होत्याने बांधल्यात गाठी, असे हो माझ्या माऊलीची माया लय आहे मोठी. भावभक्तीच्या होत्याने बांधल्यात गाठी, असे हो माझ्या माऊलीची माया हाय लय मोठी. सोमलिंग शिवाचार्य माऊली हो माऊली, सोमलिंग शिवाचार्य माऊली.